नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त गोशटवाडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून वाघजाई देवी मंदिराजवळ वृक्षारोपण करण्याचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले आहे. या कार्यक्रमासाठी पाटण तालुक्याचे RFO आपल्या बरोबर आहेत. त्यांना या कार्यक्रमाबद्दल काय वाटते ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसा आहे कार्यक्रम आणि आज वृक्षारोपण घेतलेले ग्रामपंचायतीने, इतर ग्रामपंचायतींना कसा संदेश जाईल आणि काय संदेश गेला पाहिजे?
नमस्कार. आज गोशटवाडी या गोशटवाडीमधील ग्रामस्थांनी वाघजाई मंदिर या ठिकाणी जे वृक्षारोपण केलेलं आहे ते निश्चितच एक झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाअंतर्गत एक खूप महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. त्यांनी आजचा वृक्षारोपण कार्यक्रम हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तसेच लोकमान्य टिळक यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा वृक्षारोपण कार्यक्रम केलेला आहे. माझं पाटण तालुक्यातील बाकी सर्व ग्रामपंचायतींना आव्हान आहे की त्यांनीही गोशटवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचा आदर्श घेऊन त्यांनीही वृक्षारोपण करावे.
सर, काय वाटतंय सध्या जर तुम्ही पाहिलं की जगामध्ये अनेक सुनामी येत आहेत, भूकंप येत आहेत, त्या माध्यमातून निसर्ग जपला पाहिजे, याबद्दल इतरांना काय संदेश द्याल?
यामध्ये आपण आता समाजामध्ये बघत आहे, आपल्या महापुरुषांच्या जयंती असतील त्या निमित्तानं एक ट्रेंड पडलेला आहे की डॉल्बी असेल किंवा इतर जे समाजासाठी उपयुक्त नाहीत असे हे करून साजरे केले जातात. मोठ्या प्रमाणात लोकांना त्याचा त्रास होतो. या आज जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, तसेच लोकमान्य टिळक यांची देखील जयंती आहे. या निमित्त गोशटवाडी गावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी हा लोकांसाठी आदर्श असा उपक्रम हे करून त्याचा समाजासाठी त्याचबरोबर पर्यावरणासाठी देखील उपयोग होईल असा झाडे लावा झाडे जगवा यानिमित्त वाघजाई मंदिरात जो कार्यक्रम घेतलेला आहे तो खरंच आदर्श कार्यक्रम आहे. आमचं आव्हान आहे की या अशा प्रकारचे प्रत्येक महापुरुषांची जयंती अशा प्रकारे साजरी करून पर्यावरण तसेच लोकांना उपयोगी होईल असे उपक्रम राबवावेत असे मी आवाहन करतो.
ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी आहेत, आपण ग्रामस्थांच्या बरोबर चर्चा करूया. काय वाटतंय आजचा कार्यक्रम कसा आणि कसा वाटतोय?
अत्यंत स्तुत कार्यक्रम आहे आणि आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. दुसरा आज महसूल दिवस आहे, त्यानिमित्त आज हा कार्यक्रम चांगल्या रीतीनं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांचे पहिले आभार मानतो. असेच कार्यक्रम चांगले पर्यावरणपूरक असा हा कार्यक्रम आहे आणि वाघजाई देवी हे पश्चिम महाराष्ट्रातले एक आराध्य दैवत आहे. त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम फार चांगला कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी कोयनानगरचे PSI फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी आणि बाकी सगळे आमच्या अंगणवाडी शिक्षिका या सगळ्या जमल्यात आणि या ठिकाणी शोभा वाढवली. आमचे माजी सरपंच रामचंद्र पालांडे, गोविंद कुराडे हे सगळे या ठिकाणी उपस्थिती दाखवली ज्येष्ठ नागरिकांनी, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. असेच कार्यक्रम इथून पुढे राबवीत जा, आमचा पूर्ण तुम्हाला पाठिंबा राहील आणि पूर्ण सहकार्य राहील.
तर झाडे लावा आणि झाडे जगवा असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. हाच झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे जगामध्ये तुम्ही पाहिलं असेल की गेल्या वेळी आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी विदेशामध्ये एक भूकंप झाला, 8 स्केलचा मोठा भूकंप होता. ही जगाची सुनामी बिनामी येण्याची कारण आहे की निसर्ग जपता आला पाहिजे. त्यामुळे निसर्ग जपा तर आरोग्य सुद्धा जपता येईल. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.